जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत महायुतीची गाडी सुसाट. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर पालिका निवडणूक महायुती म्हणून लढविणार असल्याचे आम.डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बुधवारी जाहीर केले. यावेळी भाजपचे अनिल उर्फ सावकार मादनाईक, ताराराणीचे बजरंग खामकर, शिवसेना शिंदे गटाचे पराग पाटील, भाजपचे मिलिंद भिडे, शीतल गतारे हे प्रमुख उपस्थित होते. जयसिंगपूर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथील यड्रावकर चेंबर इथं महायुतीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत केंद्र व राज्याप्रमाणे या ठिकाणी पालिका निवडणुकीत आमची महायुती असणार असल्याचं आम.डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जाहीर केलंय.
प्रत्यारोप कुणाला काही न करता शहराच्या विकासावरच आम्ही 2 तारखेपर्यंत बोलू आणि शहराच्या विकासावरच बोलून आम्ही आमची मतं मागू, एवढं तुम्हाला ह्या निमित्तानं सांगतो. त्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य. आता ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ही बोलले, पराग पाटील साहेब आहेत, शिवसेनेचे आहेत, <coughs> सगळेच हे आम्ही सगळे लोक आहेत, बजरंग खामकर आहेत ताराराणी आघाडीचे, हे सगळेच आम्ही एकत्रित बसून आम्ही एक राजर्षी शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली एकत्रित आम्ही सगळे सीट उभा करतो. कोण मला प्रश्न, काही लोकांना प्रश्न पडला असेल तुमचं किती, यांचं किती, आमच्या सगळ्यांचे मिळून 27च्या 27 हे सगळे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, 27च्या 27 उमेदवार हे राष्ट्रवादीचे आहेत, 27च्या 27 उमेदवार शिवसेनेचे आहेत, 27च्या 27 उमेदवार ताराराणी आघाडीचे आहेत, 27च्या 27 उमेदवार शाहू आघाडीचे आहेत. हे सगळ्यांची आमची एकत्रितपणानं मोठ आहे. इथं मीपणा आमच्या ह्या आघाडीमध्ये नाही, इथं आम्हीपणा हा सगळ्यांना एकत्रितपणानं घेऊन जायची आमची भूमिका आहे आणि ती आम्ही निवडणूक यशस्वी करून 2 तारखेला गुलाल हा आमच्या अंगावर पडेल असा आम्हाला विश्वास आहे.
यावेळी बोलताना शिरोळ तालुका भाजपा नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक यांनी जयसिंगपूर पालिकेत महायुती म्हणून 26 जागा व नगराध्यक्ष असं जागा लढवणार आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 2025 आम्ही महायुती म्हणून एकत्र लढवत आहे. कुरुंदवाड नगरपालिका असेल, शिरोळ असेल आणि जयसिंगपूर, आज एकत्रपणानं 26 जागा आम्ही एकत्र बसून सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि महायुती म्हणून आम्ही आज घटक पक्ष, कारण वर केंद्रात आणि राज्यात सत्ता आपली महायुती एकत्र आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही आज नगरपालिकेचा आम्ही वर जे निर्णय झाला, निवडणूक लढवताना कुठल्या पद्धतीनं लढवायचा हा निर्णय तिथं झाला आणि त्यावेळी सांगितलं आम्हाला की स्थानिक स्वराज्य संस्थांना जिथं काय परिस्थिती असेल त्याप्रमाणे लढवण्याचं आव्हान CM साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही आज जी परिस्थिती आहे स्थानिक, त्या पद्धतीनं आम्ही आज महायुती म्हणून सर्व जागा एकत्रपणानं लढवत आहे.
यावेळी मिलिंद भिडे यांनी केंद्रात, राज्यात ज्याप्रमाणे महायुतीला भरघोस यश मिळाले, त्याप्रमाणे नगरपालिका निवडणुकीत ही मोठं यश महायुतीला मिळणार आहे.
महायुतीचे संजय पाटील यड्रावकर आहेत, त्यांना पण खालच्या 26 सीट प्लस नगराध्यक्ष असा आपल्याला आम्ही हा असा चंग बांधलेला आहे आणि या सगळ्या सीट्स आम्ही निवडून नक्कीच आणू, कारण महायुती म्हणून गावामध्ये जो काही विकास झाला आहे तो लोकांना ज्ञात आहे आणि जे महापुरुषांचे पुतळे वगैरे असतील हे सगळे ऑल तिथं त्या त्या ज्या बऱ्याच वर्षाच्या मागण्या होत्या त्या पूर्ण झाल्या आहेत. गावामध्ये सगळा बऱ्यापैकी विकास आता काही राहिला नाही असं म्हटलं चालेल, इतका विकास व्यवस्थित झालेला आहे. आणि थोडीफार लोकांना जी गैरसोय होती, रस्ते बिस्ते ही होत असते, कारण बाकीच्या या सगळ्या भुयारी गटर असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतील, ते खणल्याशिवाय, रस्ते खणल्याशिवाय तर होणार नाही. आणि ह्या नजीकच्या काळामध्ये 2026ला जे नवीन इथं काउन्सिल तयार होईल ते काउन्सिल नक्कीच गाव सुंदर करायचा प्रयत्न करेल.
यावेळी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, अस्लम फरास, मिलिंद साखरपे, अभिजित भांदिगिरे, शैलेश अडके, सागर मादनाईक, सुनील पाटील मजलेकर, दादा पाटील चिंचवाडकर, रमेश यळगुडकर, संभाजी मोरे, सचिन मोटे आदी उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.